मिनाक्षी ताई या मॅगी खायला. चला दोन मिनटात आपण मॅगी बनवूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एका ग्लासपेक्षा कमी पाणी घालायचं आहे. तोपर्यंत आपल्याला लगेच मॅगीचं पॅकेट हे कट करून घ्यायचं आहे. कट करून घेऊया. पॅकेट कट करून घेतलेलं आहे. यामधली मॅगी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. मॅगी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पॅकेट कट करून घ्यायचं आहे मसाल्याचं. मसाल्याचं पॅकेट कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मॅगीचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर तुकडे करून घेऊया आपण आणि यातच आपल्याला मसाला टाकायचा आहे. आता पाण्याला छान आपले उकळी येत आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तिखट टाकायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं तिखट, इथे मॅगी टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायची आहे मॅगी आपल्याला. तर मिनाक्षी ताई बघा, दोन मिनिटात मॅगी आपली रेडी झालेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे. आपली मॅगी खाण्यासाठी रेडी झालेली आहे.